या पावसाचं करायचं तरी काय? कंटाळा आला ह्या पावसाचा. बाहेर जायची तयारी झाली आणि निघणार तेवढ्यात धो धो पाऊस आला. मग काय, सारं काही बारगळलं. चांगला शॉपिंगचा बेत होता. मग नाटकाला जाऊ म्हटलं आणि येताना आईस्क्रीम खाऊन घरी परतू. कसलं काय, घरीच बसून होतो. पावसाकडे पाहत गरमागरम भजी तरी किती दिवस खाणार? पाऊस काही जायचं नाव घेतच नाही. बरं, आज पडतो आहे म्हटल्यावर किमान उद्या तरी नको पडूस बाबा. पण कसलं काय, हा पाऊस काही जायचं नाव घेत नाही. यत्र तत्र सर्वत्र मुक्काम करून बसला आहे. पाहुण्यासारखा पाऊस वगैरे म्हणण्याची सोय नाही बरं आता. घरोघरी सध्या त्याचीच चर्चा. पाहुणा कसला? एक दिवस त्याचं नाव घेतल्याशिवाय दिवस जात नाही. कुटुंबाचा सदस्य असल्यासारखा. त्यामुळे त्याच्या सन्मानार्थ रेनकोट, छत्री, पावसाळी चपला यांना विशेष स्थान आणि मान आहे. पावसाचा नवा ॲड्रेस म्हणजे तुम्ही असाल तिथे. आजकाल पाहुणेसुद्धा मेसेज केल्याशिवाय येत नाहीत नाहीत हो. मुळात जेव्हा यायला हवा तेव्हा शिष्टासारखा वागणारा हा विनवण्या केल्याशिवाय धर्तीवर उतरायचा नाही. अचानक सारखा सारखा येऊन स्वतःची किंमत का कमी करून घेतो आहे तेच कळत नाही बघा मला. त्याच्या या मुक्कामामुळे हवामान खात्यालाही दोष देता येत नाही. नाहीतर हवामान खात्याचा अंदाज चुकला आणि आम्हाला चुकीची माहिती दिली म्हणून रोष व्यक्त करायची अनेकांना संधी मिळायची. नेमका त्याच्या या मुक्कामापायी ऋतू हिरवा, ऋतू बरवा कायमच. पूर्वी पावसाच्या येण्याला, त्याच्या कोसळण्याला, त्याच्या जाण्याला आणि त्याच्या सरींना केवढं महत्त्व असायचं. अचानक पडलेल्या पावसाला शुभ संकेत मानायचो आपण. येरे येरे पावसासारखी गाणी आनंदाने गायचो. खरं सांगू का, आता कंटाळा आला आहे पावसाचा. तुम्हाला नाही का असं वाटत की हा पाहुणा मनात घर करून बसण्याऐवजी घराच्या दारापर्यंत डिलिव्हरी करतो आहे? पाऊस प्रवासी हवा. वरुण राजा तू हवासच. तुझं महत्त्व कायम राहणार आहेसच. एवढंच वाटतं. माणसानं जसं कधी येताय विचारण्याऐवजी कधी निघताय असं विचारलं तर जाण्याअगोदर आपला मुक्काम हलवायचा असतो, हे तुला वेगळं सांगा सांगायला लागू नये. प्रवास सदराअंतर्गत माझ्याही लेखनाचा प्रवास आता संपतो आहे. भेटूया पुन्हा अशाच पुढच्या हंगामात. तोपर्यंत धन्यवाद.